चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण, मंच उपस्थित जिल्हाध्यक्ष आपले राधेश्याम चौधरीजी, डॉक्टर विजयराव चौधरी साहेब, आपले तालुक्याचे मधुभाऊ काटे, भडगावचे अमोल नाना पाटील आणि आपल्या पाचोरा भडगाव मतदारसंघातून आलेले सगळे पदाधिकारी पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, गेल्या अनेक दिवसापासून आपण या ठिकाणी प्रवेश करणार होतो आणि आज आपल्याला गिरीश भाऊंनी निमंत्रण दिलं आणि आज प्रदेशाध्यक्षांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या हस्ते आपला प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. गेली अनेक वर्ष वडील स्वर्गीय ओंकार आप्पांपासून तर तिसऱ्या पिढीपर्यंतचे आजचे आपले कार्यकर्ते या ठिकाणी आहेत साहेब. आमच्या वडिलांनी अनेक वर्ष जवळजवळ पाच टर्म पाचोरा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर मला संधी मिळाली. मी नगरपालिकेमध्ये काम केलं, आमदार म्हणून नऊ ते चौदा एक टर्म काम केलं. पंचवीस वर्ष म्हणजे सुरुवातीला वडिलांचा काळात जनता दल, जनता पार्टी, समाजवादी पार्टी अशा याच्यातून आम्ही मग पंच्याण्णवला आमचे वडील अपक्ष आले आणि त्यांनी आपल्या युतीला त्या काळात पाठिंबा दिला पंच्याण्णवमध्ये. आणि नंतरच्या कालखंडामध्ये चारपासून मी लढत आलो, नऊला मी निवडून आलो. गेली पंचवीस वर्षापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो, पण वेळोवेळी पक्षाकडून आमचे काही पाठराखण झाली नाही, कार्यकर्त्यांना आम्हाला काही न्याय देता आला नाही आणि म्हणून शेवटी आम्ही अनेक वेळा गिरीश भाऊंनी मला गेल्या दहा वर्षापासून दोन तीन वेळा त्यांनी शब्द टाकला, परंतु मी दुर्लक्ष केलं. भाऊ उशिरा का होईना, पण तुमच्या शब्दाला, मंगेशदादा शब्दाला मान देऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
दिलीप भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
माझी प्रवेश माझी प्रवेश करताना साहेब कोणती अट शर्ती काहीच मी टाकलेलं नाही. मला एकच सांगायचं आहे की आमच्या कार्यकर्त्यांची कामं झाली पाहिजे. शक्यतो आज आपण सत्ताधारी पक्षामध्ये आहोत, अनेक सरपंच या ठिकाणी आले, अनेक माजी सभापती, शेतकरी संघाचे संचालक, मार्केटचे संचालक आहेत. वेळोवेळी जे जे काही अडचणी असतील ते काम झाली पाहिजे, एवढीच रास्त अपेक्षा आमची आपल्या या पक्षाकडून राहील. अवास्तव आमची कोणतीही मागणी राहणार नाही, एवढी ग्वाही देतो. निश्चितपणाने तुम्हाला सांगतो की पाचोरा भडगावसह जिल्ह्यामध्ये जिथे जिथे मला शक्य असेल तिथे आपला पक्षवाढीसाठी माझा प्रयत्न राहील आणि आमचे सगळेच कार्यकर्ते संघटन निश्चितपणाने त्या ठिकाणी वाढवतील अशी ग्वाही या निमित्तानं आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद.